विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया मराठी शब्दडोंगर भाग सहा. यामध्ये आपल्याला दिलेल्या शब्दापासून एक एक शब्द वाढवून नवीन वाक्य बनवून डोंगर तयार करायचा आहे. चला तर मग पहा चित्र. आजी, आजी आहे. ही आजी आहे. ही माझी आजी आहे. ही माझी आजी छान आहे. हाच शब्दडोंगर आपण परत एकदा पाहूया. आजी, आजी आहे. ही आजी आहे. ही माझी आजी आहे. ही माझी आजी छान आहे. पुढचा शब्दडोंगर आरसा. आरसा, आरसा आहे. हा आरसा आहे. हा माझा आरसा आहे. हा माझा आरसा छान आहे. हाच शब्दडोंगर परत एकदा पाहूया. आरसा, आरसा आहे. हा आरसा आहे. हा माझा आरसा आहे. हा माझा आरसा छान आहे. पाटी, पाटी, पाटी आहे. ही पाटी आहे. ही माझी पाटी आहे. ही माझी पाटी छान आहे. हाच शब्दडोंगर परत एकदा पाहूया. पाटी, पाटी, पाटी आहे. ही पाटी आहे. ही माझी पाटी आहे. ही माझी पाटी छान आहे. पुढचा शब्दडोंगर पेन. पेन, पेन आहे. हा पेन आहे. हा माझा पेन आहे. हा माझा पेन छान आहे.
हाच शब्दडोंगर परत एकदा पाहूया. पेन, पेन आहे. हा पेन आहे. हा माझा पेन आहे. हा माझा पेन छान आहे. पुढचं पहा, वही. पुढचा शब्दडोंगर वही. वही आहे. ही वही आहे. ही माझी वही आहे. ही माझी वही छान आहे. हाच शब्दडोंगर परत एकदा पाहूया. वही, वही आहे. ही वही आहे. ही माझी वही आहे. ही माझी वही छान आहे. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.